बाजीराव मस्तानी संजय लीला भन्साळींचा, तर त्यांच्या इच्छेप्रमाणे आपण पण दोन हजार पगड्या बनवल्या होत्या. वीस ते पंचवीस वेगवेगळे प्रकार बनवले होते. म्हणजे त्या मूवीची ओपनिंगच आपल्या फेट्यानी. शिवाजी महाराजांना नेटवर आहे. ओरिजिनल फोटो जर तुम्ही पाहिला त्या जिरेटोपाचा आकार असा नाहीये. फिलाडेल्फियाला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा झाला, सेट तयार, गणपतीची वस्त्र असं सगळं करून दिलं, त्यात फेटे फोल्ड करून दिले कारण कमी जागेत बसावे, ते पाठवले आणि तिथं हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला. ऍक्च्युली जिरेटोपचा आणखीन एक अर्थ असा की याच्या आत डोक्याच्या संरक्षणासाठी जे घातलं जायचं लोखंडी, तो खरा जिरेटोप.
हम्म. नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव. तुम्ही आजच्या भागात विचार करत असाल की हा मनुष्य अगदी फुलून फेटा बिटा बांधून बसलाय. याचं कारण असं की पुण्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये लग्न समारंभ, सण, वारी याच्यापासून ते सार्वजनिक गणेशोत्सवापर्यंत तो रंगीबेरंगी करणारे, साजरा करणारे पासोडा विठोबाच्या जवळ मुरुडकर झेंडेवाले, फेटेवाले आणि पगडीवाले असं दुकान आपल्याला आढळतं. आजच्या भागात मुरुडकर झेंडेवाले, पगडीवाले, फेटेवाल्यांच्या तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी आमचे मित्र गिरीश मुरुडकर यांना आपण भेटणार आहोत. गिरीश, नमस्कार.
नमस्कार.
या संवाद मालिकेतल्या दुसऱ्या पर्वामध्ये तुझं मनपूर्वक स्वागत आहे. मी तू माझ्या धाकट्या भावासारखा असल्यामुळे आरेतुरे उल्लेख करतो आहे आणि मैत्री पण आपली अनेक वर्षांची आहे.
नाही नाही हरकत नाही.
Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त puneet balan यांनी दोन हजार तेवीस सालापासून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. गणेशोत्सवाशी संबंधित जे जे घटक आहेत, जे सर्वसाधारणपणे पडद्याच्या मागं असतात, अशा लोकांशी संवाद साधायचा. आजच्या भागात तुझं खूप मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आम्हाला एक कुतूहल आहे, उत्सुकता आहे. आम्ही अनेक फेटे बघतो, झेंडे बघतो, पगड्या बघतो वेगवेगळ्या प्रकारच्या. तर तुझ्या दुकानावरची पाटी मी माझ्या खूप लहानपणापासून बघत आलोय. मुरुडकर झेंडेवाले, फेटेवाले, किती वर्षांची तुमची परंपरा आहे? आता तुझी तिसरी पिढी आहे.
हो हो, साधारण ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची ही परंपरा आहे.
बरं
आणि आपल्या आउटलेटचं म्हणजे दुकानचं टॅगलाईनच आहे कल्पकतेचं माहेरघर.
बर, वा वा.
आणि ही टॅगलाईन असायचं मुख्य कारण असं की आपण फिजिक्समध्ये, मोबाईलमध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये बघतो आर एन डी डिपार्टमेंट असतं, तर प्रत्येक त्या वस्तूची किंवा त्या सायन्सची रिसर्च अँड डेव्हलपमेंट होतं आणि त्यातून नवीन प्रोडक्ट तयार होतात. पण आपल्या सांस्कृतिक आणि पारंपरिक गोष्टी ज्या आहेत, धार्मिक गोष्टी आहेत, सांस्कृतिक पारंपरिक, त्याच्यात आर एन डी करण्यासाठी आपल्याकडं Round the year three sixty five days R and D department आहे.
बर.
आणि तिथं हे जे सगळं तुम्ही बघताय, पगड्या, फेटे, अब्दागिऱ्या, गणपतीचं आणखीन काही साहित्य, दगडूशेठचे फेटे, प्रिन्स चार्ल्सचा फेटा, मोदीजींच्या पगड्या, हे सगळं तिथं डिझाईन होत असतं बारा महिने.
हो. बर.
विठोबाच्या डोक्यावरचा मुकुट वगैरे असं. तर त्यामुळं तिथं कल्पकता सतत नवीन वापरली जाते आणि मग ते नाव आलं कल्पकतेचं माहेरघर.
वा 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 वा. आता या सगळ्या व्यवसायामध्ये राजकारणी माणसांच्या इव्हेंट्सपासून ते ganpati बाप्पाच्या उत्सवापर्यंत एवढी प्रचंड मोठा तुमचा पल्ला आहे, रेंज आहे, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
तर तू या व्यवसायामध्ये कितव्या वर्षापासून कार्यरत आहेस?
मला आठवतं तेव्हा मी साधारण दुसरीपासून, म्हणजे वडिलांनी एकीकडं शाळा आणि एकीकडं व्यवसाय, त्यांनी कंटिन्यू ड्युटी लावली होती आणि ते कं कंपल्सरी करावं लागायचं.
बरं बरं.
आणि माझं सगळं लक्ष हे कलाक्षेत्राकडं होतं.
हम्म.
म्हणजे मला कधी सलमान आमिर व्हावं वाटलं नाही, मला नितीन चंद्रकांत देसाई व्हावं वाटलं.
वा वा वा.
माझं सगळं कलाक्षेत्राकडं ओढा. आणि परंपरागत व्यवसाय असल्यामुळं आणि मी एकटा असल्यामुळं बहिणी सासरी गेल्या, त्यामुळं मग आपल्याला ते पुढं न्यायचं आहे. मग त्याचं आणि कलेचं कॉम्बिनेशन मी केलं. माझं वर्कशॉप आहे, तिथं हे सगळं कलात्मक कामं होतात आणि मग ते व्यवसायात वापर करून आपण कापडाचा व्यवसाय आणि तो कलेच्या माध्यमातून त्यातली नवीन मॉडेल्स या पद्धतीने, म्हणजे दुसरीपासून माझं काम चालू आहे.
वा वा वा. आता याच्यामध्ये आपण झेंड्यांपासून सुरुवात करू.
हम्म.
किती प्रकारचे झेंडे मुरुडकर बनवतात, तयार करतात?
मोजलं तर काहीशे झेंडे म्हणा म्हणावं लागेल, पण त्याचे मी ढोबळमानाने सांगतो.
हा.
धार्मिक झेंडे, इलेक्शनचे झेंडे, नंतर वेगवेगळ्या देशांचे झेंडे. आता आपल्या भारतात बरेच प्रतिनिधी येतात परदेशातले, मग कंपन्यांमध्ये, मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये दोन्ही देशांचे ध्वज तिथे ठेवायचा प्रघात आहे आणि मग तसे झेंडे, म्हणजे कुठलाही झेंडा.
हम्म. हो.
आता नवीन अपक्ष, कोणतरी नवीन पक्ष काढतं, <laughs> मग त्यांचे बरं असलेल्या प्रस्थापित पक्षांचे पण झेंडे बदलतात, मग काही त्यांच्यावरच्या चिन्हाची दिशा बदलते आणि मग त्यावेळेला ते ते नवीन नवीन बनवायला लागतात.
हम्म. अशा वेगवेगळ्या प्रकारचे झेंडे आहेत.
हां.
ठीक आहे. आणि पगडी किंवा आपण फेट्यांपासून सुरुवात करू आणि मग पगडीकडे जाऊ.
हम्म.
फेटे किती प्रकारचे आहेत? आता लग्नामध्ये किंवा बऱ्याच वेळेला आपण ज्याला तिथे जागेवर एक माणूस असतो आणि तो पटापटा फेटा बांधतो, तर तो कोणता फेट्याचा प्रकार आहे आणि असे किती वेगवेगळे प्रकार तुम्ही बनवता?
हो. हम्म.
आता हा कोणता फेटा आहे?
हा लहरी फेटा आहे. म्हणजे पूर्वी गावाकडं तुम्ही मोठा रुबाबदार पुरुष ज्या वेळेला बघता गावाकडं किंवा marathi जुन्या चित्रपटात, त्यावेळेला त्याच्या डोक्यावर असा फेटा असेल, म्हणजे तुम्हाला शोभतोय तो.
लहरी. हम्म. हो हो, क्या बात है.
<laughs> तर याच्यात साधारण आता मध्ये आम्ही बाजीराव मस्तानी संजय लीला भन्साळींचा त्याचं डिझाईन म्हणजे सगळं ठरवाठरवी अंजू मोदी करत होत्या, ड्रेस डिझायनर, त्या आल्या होत्या.
हम्म.
तर त्यांच्या इच्छेप्रमाणे आपण हे सगळे आपले marathi ज्या फेटे पगड्या आपण दोन हजार पगड्या बनवल्या होत्या. त्याच्यात साधारणपणे वीस ते पंचवीस वेगवेगळे प्रकार बनवले होते.
हो.
म्हणजे त्या मूवीची ओपनिंगच आपल्या फेट्यानी आहे. शाहू महाराजांच्या डोक्यावर जो पांढरा आहे पगडी, तर त्यांनी असते. आता याच्यात प्रकार म्हणाल, जसं तुम्ही म्हणले की बांधायचा, तर बांधायचा फेटा पूर्वी कॉटनचा यायचा, आता पॉलिएस्टरमध्ये येतात की यूज अँड थ्रोचे, ते थोडे ला सा साईजनी लहान असतात, परंतु आता आपण जे पथकांमध्ये वगैरे बघतो ते तेच फेटे असतात, use and throw, one time use.
हम्म, हम्म, हम्म. आता Okay, तो बांधायचा झाला, हा लहरी झाला.
बांधायचा लहरी झाला.
तू जो डोक्यावर घातलेला आहेस तो कोणता फेटा आहे?
हा शाही फेटा आहे.
बर.
शाही फेटा म्हणजे खास उत्सव प्रसंगी किंवा काही आपल्या इथे शुभकार्य असेल, उत्सव असेल, आता जसं आता हे शुभकार्य चालू आहे <laughs> तर अशा वेळेला घालण्याचा, स्पेशल ऑकेजनला घालण्याचा हा शाही फेटा.
हो. हो.
आणि त्याला घडवताना अनेक तास लागतात, त्याच्या शेपवर बारीक लक्ष दिलं जातं.
हम्म, हम्म.
आणि पूर्वी जसं जादूगाराच्या जादूगाराच्या डोक्यावरचे आपण बघतो पुष्ट्यावर बनवलेले असतात, ते आजकाल त्याला प्रेफरन्स फारसा म्हणजे क काही जणांना आवडतं, पण काही जण म्हणतात की आम्हाला नॅचरल फील आला पाहिजे.
हो, हो. नाहीये.
जसं आता तुमच्या डोक्यावर तो नॅचरल दिसतोय की जणू जणू काही एखाद्या कलाकारांनी आत्ताच बांधलाय किंवा तुम्ही स्वतःच्या हाताने बांधलाय, तर तसा फील असणारा फेटा तो शाही फेटा, तर त्याचं डिझायनिंग आपल्याकडं होतं.
हम्म. या व्यतिरिक्त फेट्याचे अजून काय काय प्रकार आहेत?
फे आपल्याकडं फेटा आणि पगडी हे दोन वेगळे शब्द आहेत, पण हिंदीमध्ये किंवा उत्तरेत गेला तर फेटा, साफा, पगडी या सगळ्याचा अर्थ एकच, डोक्यावर घालायचं कापडी शिरस्त्राण.
बरोबर. एकच आहे. हो, हो, हो.
आता त्या अर्थाने जर घेतलं तर फेट्याबद्दल आपण बोललो. पगड्यांमध्ये तुम्ही बघताय आता ही जी आहे ही दिग्विजय पगडीची कॉपी आहे, मोदीजींसाठी आपण बनवली होती.
पगड्या. बरोबर.
हे पूर्वीचे मराठा सरदार वापरायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजकाल जे आपल्याला मावळ्याच्या किंवा मराठा सरदारच्या पगड्या मिळतात त्या कागदी याच्यावर बनवलेल्या असतात.
हम्म, हम्म, हम्म.
ही बत्तीपासून बनवलेली आहे. ही साधारण शंभर हात कापड असतं असं, याला एक हात म्हणतात, म्हणजे पन्नास मीटरपेक्षा जास्त एवढ्या रुंदीचं कापड असतं, सहा इंच साधारण.
बर. बर.
आणि ते गेरूमध्ये किंवा रंगामध्ये, देशी रंगांमध्ये, केमिकल नाही, ते कालवून ते रंग करून त्याला स्टार्च करून मग ते बांधलं जायचं.
नाही.
आणि प्रत्यक्ष हा फेटा कसा बांधतो आपण तसं, तर तशा या पगड्या आहेत.
हो.
इवन आपल्याकडं ह्या ज्या पगड्या दिसत आहेत या मोल्डवर बनवलेल्या आहेत, पण ह्या सुद्धा हाताने कापडाने बांधणारे, पुणेरी पगडी असो, पेशवाई असो, ते सुद्धा आपल्या आर एन डी डिपार्टमेंटमध्ये आहेत मॉडेल्स.
हो. वा वा. तर ही पगडी आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींसाठी खास डिझाईन केली होती.
हम्म. डिझाईन केली होती.
ही कुठल्या प्रकारची आहे?
ही पेशवाई पगडी आहे आणि याच्यातच अं, त्या मूवीसाठी मी जो उल्लेख केला बाजीराव मस्तानी, त्यातच मॉडिफिकेशन्स करून संजय सरांच्या अपेक्षेनुसार आपण जी बनवली होती ती आता बाजीराव पगडी म्हणून वेगळं मॉडेल आहे.
बर. हो. हो.
हे जातकुळी एकच.
ही पुणेरी पगडी.
हा, यातलं छोटं स्वरूप हे साधारण या जेमतेम दीडशे वर्षातलं याचंच हे रूप आहे. ही ॲक्च्युली पेशवे वापरायचे म्हणून पेशवाई म्हणायचे, पण ॲक्च्युली ही जर कॉटनमध्ये बनवली तर त्याला चक्री पगडी म्हणतात.
बरं बरं बरं.
चक्री
आणि हे तर अर्थातच सगळ्यांचं आराध्य दैवत, अभिमानाचा विषय.
हे आपल्या महाराजांचा जिरेटोप बंधनी आहे. हम्म.
त्याच्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल की त्याची बांधणी किंवा हे वेगवेगळे जे त्याचे हे आहेत, काय म्हणायचं त्याला, काय शब्द आहेत, टप्पे, स्तर, हा पिळे, ते आम्हाला प्रेक्षकांसाठी थोडं हातात घेऊन तुम्ही समजावून सांगा.
हम्म. हम्म, हम्म. अ, पिळे. हम्म. हम्म. आता हा जो जिरेटोप आहे हा रूढ अर्थाने रूढ अर्थाने जो आपल्याला चित्रात दिसतो तो जिरेटोप आहे.
हम्म.
पण महाराजांचा जिरेटोप असा रेडीमेड नव्हता.
नव्हता.
रुमाल असायचे, रुमाल पूर्वी म्हणजे आपली चादर कशी असती तसंच लांबी एवढीच रुंदी असं मोठं कापड असायचं आणि त्याला असा पिळा मारायची, पिळा दोन टोकाला धरायचं आणि पिळा मारायचा आणि तो विशिष्ट पद्धतीने गुंडाळायचा आणि त्याचा जिरेटोप व्हायचा.
बरं. बरं बरं.
ॲक्च्युली जिरेटोपचा आणखीन एक अर्थ असा की याच्या आत डोक्याच्या संरक्ष संरक्षणासाठी जे घातलं जायचं लोखंडी, तो खरा जिरेटोप, आणि त्याच्यावर मंदिर बांधला जायचा.
हम्म. हो हो
हे असं गुंडाळलं जायचं ते झाकण्यासाठी.
हो हो.
एक आणखीन तुम्हाला कानाला थोडंसं ऑड वाटेल, पण शिवाजी महाराजांना नेटवर आहे ओरिजिनल फोटो जर तुम्ही पाहिला तर त्या जिरेटोपाचा आकार असा नाहीये, कारण त्यावेळेला बांधायची जी पद्धत आहे ती थोडीशी मुघलीच्या जवळ जाणारी होती, त्यामुळे इथला जो आकार आहे हा थोडासा तसा असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आता आपल्या डोक्यात हा शेप बसलेला आहे, दलालांनी काढले मला वाटतं ती चित्र.
दीनानाथ दलाल.
हा, आणि ते आपल्या मनावर गारूड झालेले चित्र आहे, त्यामुळे महाराजांचा जिरेटोप म्हणला की हाच. <laughs>
वा वा वा. वेगवेगळे सण समारंभ तुमच्या माध्यमातनं अजून छान साजरे होतात.
हम्म.
झेंडे, जिरेटोप, पगडी, पेशवाई पगडी, लहरी फेटा, शाही फेटा, बांधायचा फेटा, याच्या व्यतिरिक्त पगड्यांचे अनेक प्रकार आहेत, तर त्याच्याबद्दल पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो. अ, आता ही पगडी पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल, श्वेतवस्त्र आहे, कॉटन आहे आणि हा टिळा आहे आणि याच्याबरोबर असं उपरणं असतं, करवतकाठी उपरणं आपण म्हणतो. तर ही आहे तुकोबांची पगडी.
वा,
तर अशा पद्धतीने नंतर महात्मा फुल्यांची पगडी आहे, तीही दाखवतो तुम्हाला.
ती पण दाखवा. हो हो हो.
हे बघा, थोर समाज सुधारक महात्मा फुले यांची ही पगडी किंवा पागोटं. आता जे रेडीमेड केलं जातं ना, आपल्या marathi भाषेत असं आहे, रेडीमेड केलं जातं त्याला आपण पगडी म्हणतो, व्हेअरॅज ते पागोटं बांधायचे कारण तर काढतं घालतं होतं, म्हणजे स्वतः असं ते हाताने बांधायचं.
हम्म. हम्म. वा.
ही फुले पगडी. हे पहा, आता हा म्हणजे आपण या पद्धतीचे फेटे, मी जे आर एन डीचा उल्लेख केला, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, तर या हा क्रीमशाही फेटा म्हणतो आम्ही याला.
हो हो.
याचं वैशिष्ट्य असं की जगभरात भारताबाहेर जिथं पहिल्यांदा अमेरिकेत फिलाडेल्फियाला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा झाला, त्यावेळेला तिथल्या आपल्या लोकांनी, भारतीय लोकांनी सांगितलं आम्हाला फेटे घालायचे, तिथं कारागीर नाही, मग आपण हे फेटे फोल्डिंग करून दिले परदेशात जाण्यासाठी.
बर.
आणि ते फेटे तिथं फेटे, अब्दागिऱ्या, झेंडे, म्हणजे सगळंच सेट तयार, गणपतीची वस्त्र असं सगळं करून दिलं. त्यात फेटे फोल्ड करून दिले कारण कमी जागेत बसावेत, आणि ते पाठवले.
वा वा
आणि तिथं हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला अमेरिकेला.
वा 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 वा.
तो हा शाही फेटा. याचं वैशिष्ट्य असं की याला आतनं पुष्टा वगैरे नसतो, नॅचरल बांधल्यासारखं फिलिंग, लाईट वेट, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एअर व्हेंटिलेशन, गरम होत नाही.
हम्म. वा. इतर सणसमारंभाच्या व्यतिरिक्त किंवा बरोबर खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जाणारा आपला पुण्याचा गणेशोत्सव आहे.
हम्म. हम्म.
या गणेशोत्सवाचं आणि तुझं काय नातं आहे, काय कसं वर्णन करशील?
फार छान प्रश्न आहे. अकरा महिने किंवा दहा महिने आम्ही जगतोच उरलेल्या दोन महिन्यांसाठी.
वा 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 वा, क्या बात.
<laughs> गणेशोत्सव आला की एक तर पथक आहे, त्यात हे वातावरण, आणि व्यवसाय म्हणून म्हणाल तर आपल्याकडं पण पथकांचे ध्वज किंवा ढोलाचे कव्हर्स हे सगळं, वेगवेगळे झेंडे, फेटे, बॅच सगळंच चालू असतं. पण एक माणूस म्हणून, पुणेकर म्हणून एक वेगळा माहोल असतो पुण्यात.
Ganpati बाप्पांपासून अजून किती देवदेवतांसाठी तुम्ही अशा पगड्या किंवा स्पेशलाइज्ड फेटे डिझाईन करता?
हम्म. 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 शंकरासाठी त्र्यंबकेश्वर वगैरे, नंतर विठोबा आहेच पंढरपूरचा, नंतर अक्कलकोट स्वामी, गजानन महाराज, साईबाबा, अनेक म्हणजे
हम्म. पंढरपूर.
सेलिब्रिटीज तर आहेतच, पण देवस्थानं, बरीच देवस्थानांची सुद्धा हेडगिअर्स किंवा पगड्या, फेटे त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांच्या मापात काढते घालते, म्हणजे रियुजेबल असे आपण करून देतो.
हो हो. वा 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 वा, क्या बात है. गिरीश, आत्ता तू सांगितलंस की ganpati बाप्पांपासून ते पंढरपूरच्या विठ्ठलापर्यंत स्वामी समर्थ, साईबाबा अशा अनेक वेगवेगळ्या देवळांमध्ये किंवा आपल्या संत महात्म्यांच्यासाठी पगड्या किंवा फेटे बनवण्याची संधी, भाग्य तुला लाभलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पुण्यातल्या गणेशोत्सवामध्ये किती ganpati मंडळांच्या बाप्पांसाठी पगड्या तू बनवतोस किंवा फेटे?
अनेक शेकड्यांनी ganpati मंडळांसाठी, पुण्यात नाही पुण्याबाहेर. आत्ता माझ्याकडे मुंबईच्या एक दोन मंडळांची कामं चालू आहेत की ते पी ओ पीचा मोल्डच आणून देतात.
बरं.
आत्ता माझ्याकडे वर्कशॉपला चालू आहे काम, आणि त्या पी ओ पीचा मोल्ड जो आहे त्याच मापावर मग बनवून त्यांना ती डिलिव्हरी दिली जाते.
हो हो.
तर अशा पद्धतीने. आणि त्याच्यात सुद्धा आपण इनोव्हेटिव्ह बरेच प्रकार केलेले आहेत. मागं एकदा रिमोटवर रंग बदलणारा सुद्धा फेटा करून दिला होता काही वर्षापूर्वी.
बर.
त्यावेळेला ते लाईट्सचं जरा अट्रॅक्शन होतं नवीन नवीन, असं आहे.
वा वा. Shrimant Bhausaheb Rangari ganpati आणि तुझं काय नातं आहे?
लहान म्हणजे आम्ही, मी त्याच चौकात राहिला आहे. आमच्या, आमचं राहतं घर आणि भाऊसाहेब रंगारी ganpati हाकेच्या अंतरावर आहे.
हो.
त्याच्यामुळं एक वेगळंच नातं आहे. त्या मूर्तीकडं पाहत राहिलं ना तर नजर हलत नाही. ही सत्य गोष्ट आहे, मला खूप वेळा अनुभव आलेला आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं की प्रत्येक, म्हणजे लहानपणीपासून सांगतो, लहान मुलांना ना की कोणीतरी हिरो असतो ना की जो वाईट गोष्टींवर मात करतो, त्याचं खूप अट्रॅक्शन असतं.
हो.
हे जे पिक्चरमधले हिरो का आपल्याला आवडतात, कारण ते एका ह्याच्यात काहीतरी करतात. शिवाजी महाराज पण आवडतात कारण त्यांचा पराक्रम. तर हा बाप्पा तसा पराक्रमी बाप्पा आहे आणि त्यामुळे तो जास्त भावतो. <laughs>
आता या बाप्पाला समजा पगडी करायची वेळ आली तर कुठल्या प्रकारची पगडी करशील? अवघड आहे कारण खूप.
नाही, अवघड नाही, ते बाप्पा बरोबर करून घेतो.
नाही आहे. बर. घेत.
पण याला वीरश्रीयुक्त असं काहीतरी म्हणजे हेडगिअर म्हणा किंवा काहीतरी छान दिसेल, कारण तो जो आवेश आहे, तडफ आहे, तर ती हे होईल, त्याचा तो राजसपणा बाहेर येईल.
हम्म.
असे चार ऑप्शन्स आपल्याला विचार करता येतील. जर कधी करावं वाटलं तर नक्की करूयात आपण.
वा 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 वा, क्या बात आहे. गिरीश, तीन पिढ्यांचा तुमचा हा व्यवसाय म्हणत नाही, पेशा म्हणतो मी.
हम्म.
झेंडे, फेटे, पगडी हे तुम्ही बनवता, रिसर्च अँड डेव्हलपमेंटच्या माध्यमातून नवनवीन शोध घेता आणि मगाशी म्हणलं तसं महाराष्ट्रातल्या, भारतातल्या अनेक देवस्थानांच्या देवतांसाठीच्या पगड्या ते भारताच्या पंतप्रधानांपर्यंत किंवा कुठल्याही मोठ्या व्यक्तीसाठीची स्पेशलाइज्ड पगडी बांधण्याचं कसब ganpati बाप्पांनी तुझ्याकडे दिलेलं आहे. ही बुद्धीची देवता आहे, विद्या आणि कलेची देवता आहे. त्यामुळे विद्या आणि कलेच्या देवतेचा आशीर्वाद तुझ्यावर असाच कायम राहो, कृपादृष्टी राहो, ही त्याच्या चरणी प्रार्थना करतो. ganpati बाप्पा.
मोरया. धन्यवाद.